नमस्कार. संपूर्ण भारत देशामध्ये विविध राज्यामध्ये विविध समाज आरक्षण मिळावं, आरक्षण वाचवावं यासाठी आंदोलनं उभे करीत आहेत आणि हे करत असतानाच या देशाचे विरोधी पक्षनेते काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी भारताबाहेर जाऊन भारतातल्या आरक्षणाच्या बाबतचं, आरक्षण रद्द करण्याबाबतचं जे वक्तव्य केलेलं आहे ते निषेधार्थ आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा यांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. आज या भारतामध्ये आरक्षणाचं महत्त्व काय आहे, आज आरक्षणामुळे किती समाजाला उभारणी मिळते आहे हे सर्व आपल्याला ठाऊक आहे. आणि या भारतामध्ये अनेक ठिकाणी आरक्षण मिळावं, आरक्षण वाचवावं यासाठी विविध आंदोलने विविध समाजाच्या वतीने करण्यात येतात. याच पार्श्वभूमीवर अशा प्रकारचं वक्तव्य एका जबाबदार पक्षाच्या आणि भारताच्या विरुद्ध पक्ष नेत्यांनी करणं हे खरोखरच चिंताजनक आहे. यामुळे भारतामध्ये अशांतता निर्माण होऊ शकते, यामुळे या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे एका जबाबदार व्यक्तीने अशा प्रकारचं वक्तव्य करणं खरोखरच पुन्हा पुन्हा सांगतो निषेधार्थ आहे. या वक्तव्याचा ग्राउंड लेवलला उतरून जाहीर निषेध करण्यासाठी आणि या भारतातील संविधानाचा मोठा भाग असलेला आरक्षण हा मुद्दा, आरक्षण हा वाचलं पाहिजे म्हणून कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कणकवली येथे उद्या 5 ऑक्टोबर 2024 रोजी भव्य रॅली आणि मेळावा आयोजित केलेला आहे. या आरक्षण बचाव रॅलीमध्ये आरक्षणाचा घटक असलेले सर्व समाज, मग त्या ठिकाणी कोणताही समाज असू दे, ज्यांना आरक्षणाची गरज आहे, आज आरक्षण आपलं वाचलं पाहिजे असं ज्यांना सर्वांना वाटतंय अशा सर्व समाज बांधवांनी, बंधू भगिनींनी या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. विविध पक्षाकडून देखील या ठिकाणी आम्हाला पाठिंबा मिळत आहे आणि चांगल्या गोष्टीसाठी मिळालेला पाठिंबा हा अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजन करून उद्या आम्ही आरक्षण बचाव रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तरी पुन्हा एकदा या सर्व गोष्टीचा, राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध व्यक्त करून आपल्याला सर्वांना विनंती करत आहे, मतभेद बाजूला ठेवून आरक्षणाच्या मुद्द्यावरती आपण सर्वांनी एकत्र येऊन उद्याच्या रॅलीमध्ये सहभागी व्हावं असं आपण जाहीर आवाहन करतो.